नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला. किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
श्रोत्यांनो, सुप्रभात. प्रियांनो, पवित्र शास्त्र बायबलमधून मार्क शुभवर्तमान अध्याय सात व वचन पंधरामध्ये असे लिहिले आहे की बाहेरून माणसाच्या आत जाऊन त्याला भ्रष्ट करील असे काही नाही, तर माणसाच्या आतून जे निघते तेच त्याला भ्रष्ट करते. माणसाच्या आतून म्हणजे त्याच्या अंतःकरणातूनच पाप निघते आणि ज्या अंतःकरणातून पाप निघते तसे अंतःकरण घेऊन मनुष्य स्वर्गात जाऊ शकत नाही. आणि माणसाचे पाप फक्त प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताच्या द्वारेच दूर होते, म्हणजे त्याचे अंतःकरण शुद्ध होते फक्त प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारेच. कारण प्रभू येशू ख्रिस्ताने प्रत्येक पापी अंतःकरणाच्या माणसासाठी स्वतःचे पवित्र निर्दोष रक्त वाहू दिले आहे. तो पापी माणसाच्या अंतःकरणासाठी मरण पावला. देवाने त्याला मरणातून उठविले आहे. म्हणून माणसाचे भ्रष्ट अंतःकरण प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताच्या द्वारेच शुद्ध होते व अशा लोकांसाठीच स्वर्गाचे राज्य आहे. म्हणून जो सार्वकालिक जीवन देतो व सार्वकालिक अग्नीपासून सोडवितो त्याच्याकडे प्रार्थना करून अंतःकरण शुद्ध करूया. जसे की प्रभू येशू, मी कबूल करतो की मी पापी आहे. तू माझ्या पापासाठी मरण पावला व देवाने तुला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले असा अंतःकरणात विश्वास ठेवून मुखाने कबूल करीतो व तुला प्रभू म्हणून माझ्या अंतःकरणात स्वीकारितो. देव असं करण्यास तुमचे सहाय्य करो. धन्यवाद.
नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.